नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सकाळ सकाळ आज एक आपल्याला गुड न्यूज मिळाली आणि ही गुड न्यूज अशी आहे की आचारसंहितेच्या काळात देखील मान्यता घेऊन महिला व बालविकास विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे न्यूज पेपरमध्ये. प्रत्यक्षात तसं पाहायला गेलं तर अजून त्याची पीडीएफ पूर्णपणे काही आलेली नाही, परंतु या गोष्टी घडत असताना पीडीएफ येऊन जाईल, त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये जाहिरात असेल. परंतु सध्याच्या परिस्थितीनुसार जी काय आलेली जाहिरात आहे ती तुमच्या पुढे समोर मांडतोय, त्याची पात्रता वगैरे आपण एक अंदाज वरतोय, लेकिन जब जेव्हा पीडीएफ येईल तेव्हा आपण ती विश्लेषणासहित सविस्तर बघणार आहोत. पण ही जाहिरात आचारसंहिता असताना देखील कसं काय आली त्याबद्दल सुद्धा एक स्पष्टीकरण या ठिकाणी मी तुम्हाला देतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, पदसंख्या किती आहे ते पण बघूया आपण आणि काय आहे जाहिरात ही पण बघूया. इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण जर सरळ सेवेचा अभ्यास करत असाल तर कॉमन सिलेबसवरती एक बॅच आपण देत आहोत. विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपण आपल्याला देऊ केलेली आहे. या बॅचमध्ये कॉमन सिलेबस आहे, म्हणजे जेवढे काही एक्झाम होतात त्या एक्झामसाठी जो काही सिलेबस लागतोच, शंभर टक्के लागतोच, तोच सिलेबसवरती ही बॅच आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे विद्यार्थी मित्रांनो आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये नोट्स या ठिकाणी अभ्यासाला मिळणार आहेत. अनलिमिटेड वॉच टाइम, शंभर प्लस टेस्ट देखील तुम्हाला मिळतील. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं Infinity Spardha Pariksha application download करा आणि जर काय अजून प्रश्न असतील तर या नंबरला कॉल करा पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया सगळ्यात महत्त्वाचं आपण मूळ मुद्द्याकडे. महिला व बालविकास विभाग, महिला व बालविकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. लक्षात ठेवा, आयुक्तालय हे पुण्यामध्ये आहे आणि सरळ सेवा भरती जाहिरात या ठिकाणी ही दोन हजार पंचवीस ची पहिल्यांदा त्यांची जाहिरात आलेली आहे. बघा आता यामध्ये त्यांनी स्पष्ट काय सांगितलं की संरक्षण अधिकारी गट क या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आदेश पारित केलेले आहेत. सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आदेश पारित केलेले असताना मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे काय सध्याच्या आचारसंहितेचे जे काय काळ आहे या काळामध्ये संरक्षण अधिकारी कनिष्ठ, कनिष्ठ आहे बरं का, संरक्षण अधिकारी कनिष्ठ कनिष्ठ संवर्गातील रिक्त पदे किती आहेत? सतरा पदे आहेत. सतरा, फक्त सतरा पदांसाठी ही जाहिरात आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्याच्या प्रस्तावास शासनाने जी काही कमिटी नेमली होती त्या कमिटीच्या नुसार आयोगाकडे शासनाची कमिटी होती की आचारसंहितेच्या काळामध्ये एक तात्काळ आपल्याला जी काय गरजेची खूप गरजेची कामं असतील ती कामं निवडणूक आयोगापर्यंत प्रस्ताव पाठवायचा आणि निवडणूक आयोगाची मान्यता घ्यायची आणि त्यानंतर ती कामं करायला चालू करायची. तर मग अशी जाहिरात काढता येत नाही, पण निवडणूक आयोगाने या ठिकाणी मान्यता दिली. मग ती जी काय कमिटी नेमलेली होती त्या कमिटीने मध्यस्थी करून ती मान्यता दिलेली आहे. आणि महिला व बालविकास जे काय आयुक्तालय आहे त्यांच्या अधीनस्थ स्थापनेवरील संरक्षण अधिकारी गट क सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आहे बघा एकोणीस हजार नऊशे पर्यंतची वेतन श्रेणी आपल्याला यामध्ये एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपयापर्यंतची वेतन श्रेणी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आता ह्या कोट्यातील रिक्त पदे सतरा आहेत आणि सतराच पदे भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. दुसरी गोष्ट, त्यांची वेबसाईट आहे, जी वेबसाईट आहे बघा W C D C O M M Pune dot com या संकेतस्थळावरती आठ बारा दोन हजार पासून उपलब्ध होणार आहेत. म्हणजे बाराव्या महिन्यात डिसेंबरमध्ये आठ तारखेला डिसेंबरमध्ये आठ तारखेला तुम्हाला ऑनलाईन लिंक ओपन होईल आणि त्यानुसार विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक जाहिरात वाचून अर्ज भरायचे आहेत असं आवाहन या ठिकाणी यामधून केलेलं आहे. आता जे काही शुल्क जे आहे ते ऑनलाईन पद्धतीनेच भरलं तरच ते ऍक्सेप्ट केलं जाईल. तुम्ही जर इतर ठिकाणी जर भरत असाल तर त्याची सोय केलेलीच नाही. पण त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही शुल्क भरलं तर तुमचा अर्ज या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. दुसरी गोष्ट, शुल्क हे ऑनलाईनच स्वीकारलं जाईल. त्यानंतर भरती प्रक्रियेत सर्व कार्यक्रम वेळापत्रकातील बदल इत्यादी सूचना जी आता मी तुम्हाला वेबसाईट सांगितली W C D C O M M Pune dot com या संकेतस्थळावरती सर्व सूचना देण्यात येतील. परंतु त्या सूचना आपणही आपल्याला माहीत झाल्यावरती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं राहील तुमच्यासाठी. आता सगळ्यात महत्त्वाचं, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आणि परीक्षा शुल्क भरण्याची तारीख ही आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपासून चालू होणार आहे. बघा, दुपारचा टाइम आहे तीन वाजेपासून. त्यानंतर ऑनलाईन अर्ज आणि परीक्षा शुल्क भरण्याचा शेवटची तारीख आहे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. ओके, अशा पद्धतीने ही जाहिरात आहे. आता यामध्ये यामध्ये जर काय बदल करायचा असेल, आरक्षणामध्ये जे काय बदल करायचे असेल, जे काही घडामोडी करण्याचा अधिकार या ठिकाणी आयुक्तालयाने त्यांच्याकडे राखून ठेवलेला आहे. वेळेनुसार त्यात बदलही होऊ शकतात किंवा आहे असे पण राहू शकतात. अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आज ही ही न्यूज पेपरमध्ये जाहिरात आलेली आहे, सविस्तर जाहिरात आली आणि जर खूप काही अडचणीच्या गोष्टी वाटल्या तर आपण त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी पुन्हा एकदा लाईव्ह येऊ आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कर विचारू शकता आणि सविस्तर जाहिरात आल्यावरती आपण त्याच्यावरती स्पष्टीकरण देऊ, काय अडचण नाही. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.